श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी. बाप लेकीचं नातं वेगळं सांगायची गरज नाही. जगातील कुठल्याच नात्यात जेवढी ओढ नसते तेवढी ओढ बाप लेकीत असते. बाबा हा आपल्या मुलीसाठी काहीही करू शकतो. तो एकाच नात्यात हजारो नाती लेकीसाठी निभावत असतो. आयुष्यात कितीही मोठ्या संकटांची लाट येऊ देत, बाबा हा किनाऱ्यासारखा भक्कम उभा असतो. व्हिडिओ पाहूयात, त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आईबद्दल नेहमीच बोललं जातं, मात्र पडद्यामागची भूमिका साकारणाऱ्या वडिलांकडे मात्र नेहमीच दुर्लक्ष होतं. अशाच एका वडिलांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कधी कधी अशी परिस्थिती असते की तिला तोंड देण्याशिवाय काहीच पर्याय नसतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक वडील लेकीला पाठीवर बांधून रिक्षा चालवत आहेत. या बाळाची आई ही कामाला गेल्यामुळे लेकीची जबाबदारी वडिलांवर आली आहे आणि दुसरीकडे काम केलं नाही तर खाणार काय, हाही प्रश्न या वडिलांसमोर आहे. अशातच यातून मार्ग काढत वडिलांनी लेकीला पाठीवर बांधून काम सुरू केलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, चिमुकलीला खूप झोप आली असून ती बाबांच्या पाठीवरच पेंगत आहे, झोपत आहे. हा व्हिडिओ पाहून खरंच तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. या दरम्यान रोडवरून जाणाऱ्या एका व्यक्तीने हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे. त्या व्यक्तीने लहान मुलाला पाठीमागे बसवण्याचे कारणही तरुणाला विचारले, तेव्हा तरुणाने बाळाची आई बाहेर गेली असल्याने बाळाला सोबत आणल्याचे यावेळी सांगितले.
साथ लेके जा रहे हो क्या? साथ लेके जा रहे हो? मम्मी नहीं है इसकी?
मम्मी बाहर गई है और तुम इसके साथ, तुम इसके। अरे वाह यार भाई, देख सकते हो भैया का प्यार, भैया अपने बच्चे को साथ लेके जा रहा है भाई। भाई धन्य है ऐसे ऑटो वाले को भाई।